तर नमस्कार मंडळी, आज आहे संक्रांत. संक्रांतीसाठी मी साडी वेअर केली आहे. तर मी म्हणजे पूर्ण टोटल तयार झाली आहे आणि मला उशीर पण झाला आहे आणि साडी वगैरे घातली, मेकअप केला आणि फोटो नाही काढला असं थोडंच होतं आहे. सो मी फोटो काढते, व्हिडिओ काढते आणि इथं मन भरत नाही म्हणून त्या आरशात पाहते, तिथं नाही मन भरत आहे म्हणून दुसऱ्या आरशात पाहते. सो गडबडीत गडबड, गडबडीत गडबड तर चालूच आहे. कोणाकोणाचं असं असतं की साडी घातली आणि फोटो नाही काढला असं कोणाचं होतं. तर माझं तर ऑलमोस्ट तसंच असतं. मी साडी घातली, थोडंफार मेकअप केलं की लगेचच फोटो, एखादा फोटो तर नक्की असतो. सो मी इथं फोटो काढले आणि आता म्हणजे उशीर झाला आहे, मंदिरात जायचं आहे. तर इथं म्हटलं चला थोडंसं व्हिडिओ शूट करावं. आणि तसंही मी आज ही साडी ज्या कुंकवाची साडी घातलेली आहे, संक्रांतीची साडी आहे, पण मी ती साडी नाही घातली. म्हणलं आता मंदिरात फक्त जायचं आणि परत नंतर येऊन काढायचीच आहे साडी. आणि तशी मी फक्त ही माझी कुंकवाची साडी एकदा दोनदाच वेअर केली. म्हटलं चला आपण घालावी साडी. आणि कुं जे संक्रांतीला मी साडी घेतली होती हळदी कुंकवाच्या दिवशी घालावी म्हणून ठेवली. तर कशी वाटते साडी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास please like and subscribe channel. तोपर्यंत बाय.